नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार पंचवीसचं अर्थसंकल्प मंजूर करताना किंवा सादर करताना महत्त्वाचे बदल करण्यात आले होते. त्यानुसार ज्या करदात्यांचं उत्पन्न बारा लक्ष रुपयापर्यंत आहे त्यांना करसवलत मिळून त्यांचं उत्पन्न करपात्र होणार नाही, या संदर्भात एक महत्त्वाची घोषणा देखील केली होती. तथापि आपल्याला विदित असेलच की नव्या करप्रणालीमध्ये सा चार लाख रुपयापर्यंत तर जुन्या करप्रणालीमध्ये अडीच लाख रुपयापर्यंत ज्येष्ठ कनिष्ठ नागरिकांसाठी, तीन लाख रुपयासाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि पाच लाख रुपये अति ज्येष्ठ नागरिकांसाठी जर उत्पन्न मिळालं तर ते करमुक्त करपात्र ठरणार नव्हतं. या संदर्भात जे काही बदल झाले आहेत त्या बदलाच्या संदर्भात आपण महत्त्वाचे काय आपण पा पवित्रा घेऊ शकतो या संदर्भात आपण माहिती बघूयात. यंदाच्या वर्षी अर्थमंत्र्यांनी व्याजातून मिळणाऱ्या उत्पन्नातून होणाऱ्या करकपातीसाठी पात्र असणाऱ्या उत्पन्नाची मर्यादा कनिष्ठ आणि ज्येष्ठ नागरिकांना वाढवून देण्यात आलेली आहे. आता कनिष्ठ नागरिकांना व्याजाचे वार्षिक उत्पन्न पन्नास रुपये जरी झाले, पूर्वी ही चाळीस हजार रुपये लिमिट होती, व ज्येष्ठ नागरिकांचे व्याजाचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा अधिक झाल्यास पूर्वी ही मर्यादा पन्नास हजार रुपयाची होती, तर त्यावर दहा टक्के दराने करकपात बँकांकडून केली जाते. अशा परिस्थितीमध्ये यंदाच्या वर्षी अर्थमंत्र्यांनी बारा लाख रुपयापेक्षा कमी असलेले उत्पन्न करपात्र होणार नाही असं स्पष्ट केल्याने वरील रुपये पन्नास हजार किंवा एक लाख रुपये मर्यादेपेक्षा अधिक असणाऱ्या उत्पन्नावर करकपात होणार की नाही हा प्रश्न आता ऐरणीवर आला होता. कलम एकशे चौऱ्याण्णव ए अंतर्गत जर ज्येष्ठ नागरिकांचे व्याजाचे उत्पन्न रुपये एक लाखापेक्षा अधिक झाल्यास व कनिष्ठ नागरिकाचे व्याजाचे उत्पन्न पन्नास हजारापेक्षा अधिक झाल्यास करकपात करणं अनिवार्य आहे. मात्र सदर ज्येष्ठ वा कनिष्ठ नागरिकांनी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात कोणतीही करकपात होण्याच्या अगोदर फॉर्म पंधरा एच किंवा पंधरा जी अनुक्रमे दाखल केला तर त्याचे रुपये बारा लाख रुपयापर्यंतचे उत्पन्न करकपातीच्या अधीन असल्यास टी डी एस कापला जाणार नाही असे स्पष्ट झाले आहे. केंद्रीय प्रत्यक्ष कर समितीची अधिसूचना क्रमांक जी एस आर तीनशे पंच्याहत्तर ई दिनांक बावीस मे दोन हजार एकोणीस अंतर्गत अशा करसवलतीचा विचार केला जातो. या अधिसूचनेत स्पष्ट केले आहे की कलम सत्याऐंशी ए अंतर्गत करसवलतीसाठी पात्र असलेले उत्पन्न वरील फॉर्म्समध्ये केलेल्या नोंदीनुसार केल्या जाणाऱ्या उत्पन्नापेक्षा जास्त असेल तर अशा व्यक्तीने घोषणापत्र दाखल केल्यास टी डी एस कापला जाणार नाही असे स्पष्ट करण्यात आले आहे. तथापि कलम सत्याऐंशी ए अंतर्गत त्याला उपलब्ध असलेली सवलत विचारात घेतल्यानंतर त्याची करदेयता शून्य रुपये असली पाहिजे ही मात्र पूर्व अट ठरवण्यात आली आहे. सबब जोपर्यंत करदात्याचे उत्पन्न कर सवलत विचारात घेऊन करपात्र होत नसेल तोपर्यंत कर कपात केली जाणार नाही असे आता स्पष्ट झाले आहे. याचा अर्थ जरी चालू वर्षी जुन्या कर प्रणालीमध्ये किमान करपात्र उत्पन्न मर्यादा रुपये अडीच, तीन आणि पाच लाख रुपये व नवीन कर प्रणालीमध्ये करपात्र उत्पन्न मर्यादा चार लाख पेक्षा अधिक झाल्यास जर कर सवलत उपलब्ध असेल आणि सदर फॉर्म दाखल केला असेल तर एकूण उत्पन्न पाच लाख जुन्या प्रणालीमध्ये व बारा लाखापेक्षा नवीन प्रणालीमध्ये कमी असेल तर त्याची उत्पन्नातून करकपात होणार नाही असे आता स्पष्ट झाले आहे. आपल्याला विदित असेलच की गेल्या वर्षी साडेसात कोटी प्राप्तिकर विवरणपत्र दाखल झाली होती. त्यातील साडेसहा कोटी विवरणपत्रातील उत्पन्न बारा लाख रुपयापर्यंतचे होते. या सर्व व्यक्तींना याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. याच्यात एक आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की पंधरा एच किंवा पंधरा जी हे फॉर्म एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात दाखल करता आले नाही तर जेव्हा शक्य असेल तेव्हा ते दाखल केल्यास त्याच्या पुढे होणारी जी काही करकपात आहे ही आपल्याला टाळता येऊ शकते. याचा अर्थ असा की एप्रिल ते जून पर्यंतचं जी क्वार्टर आहे ते क्वार्टरसाठी तुम्हाला जर करकपात नको असेल तर एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तुम्हाला फिफ्टीन जी किंवा फिफ्टीन एच फॉर्म दाखल केला पाहिजे. पुढील याच्यासाठी तुम्हाला जर क पंधरा एच आणि पंधरा जी फॉर्म जर दाखल करायचा असेल तर पहिल्या तीन महिन्याचा मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये करकपात होईल. तेव्हा जेवढ्या लवकरात लवकर तुम्हाला पंधरा जी आणि पंधरा एच फॉर्म दाखल करता येईल तेवढा दाखल करणं हे करदात्याच्या दृष्टीने फायद्याचं ठरेल. यंदाच्या वर्षी करसवलती संदर्भात एक महत्त्वाचा बदल केला असून विशेष दराने करपात्र असणाऱ्या उत्पन्नावर आता करसवलत मिळणार नाही असे स्पष्ट करण्यात आले आहे. सबब जर फॉर्ममध्ये विशेष दराचे उत्पन्न मिळणार असल्याचे घोषित केल्यास किमान करपात्रतेच्या मर्यादेनंतर करकपात केली जाईल असे स्पष्ट जाणवते आहे. हा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे.
चुकीची माहिती देऊन जर हे फॉर्म भरले व त्यामुळे प्राप्तिकराचे विभागाचे प्राप्तिकराचे नुकसान झाले तर कलम दोनशे सत्याहत्तर अंतर्गत तीन महिन्याच्या कारावासाची देखील तरतूद यामध्ये करण्यात आलेली आहे. जर उत्पन्न समजा बारा पंचवीस लाखापेक्षा जास्त नुकसान झाले तर मोठी शिक्षा देखील यामध्ये कारावासाची नमूद करण्यात आलेली आहे. व्याजाचे उत्पन्न बारा लाख रुपयापर्यंत टीडीएस मुक्त. हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.